एक याच्यामध्ये आलेलं आहे. पत्रकाराला तो काय बोलतो की बा तो खौट शेंगदाणा खाल्ला का, खौट शेंगदाणा खाल्ला का? ते म्हणे बाबा पत्रकार म्हणे खौट शेंगदाणा कसा माणूस आहे, हो कसा काही खौटच असतो तो. हा म्हणजे हे पत्रकार पण त्याचे असल्यामुळं. अहो आणि नंतर पुन्हा काय म्हणतो, तो कुत्र्याचा वाळलेला गू खाल्ला का, म्हणजे याला अनुभव आहे बाजारातला, याला अनुभव आहे. ज्याला ज्या भाजीला अनुभव असतो तो सांगतो ती भाजी टेस्टर कशी आहे म्हणून. हा तसं आपण जाते.
असेल तर आपल्याला पण सगळ्या समाजाला एक होणं गरजेचं आहे. आणि ते नेहमी मी बाळासाहेब तुम्ही लक्षात घ्या काही गोष्टी, ह्यो नेहमी सांगतो की ओबीसीनी खाल्लं, अमक्यानी खाल्लं, किती चांभाराकड कारखाने, किती नायाकड कारखाने, किती नायाकड संस्था आहेत, किती वंजाऱ्याकड धनगराकड कारखाने, अरे सगळं जे दिलं 75 वर्षे तर ह्या इतर गोरगरीब समाजाने कष्ट करून तुम्हाला मोठं केलंय आणि त्यांच्या भाकरीतली भाकर तुम्ही बघता. आम्ही तुम्हाला आजही विरुद्ध नाही, उद्या विरुद्ध नाही. तुम्ही स्वतंत्र तुमची भाकर सरकारला मागा, वैयक्तिक सरकार संघ भांडा, आम्हा संघ भांडणं हे तुम्हाला परवडणार नाही. कारण हे वंजारी समाज एक हेकळाचा काटा आहे, ते हेकळ डोंगरात असतं ना, त्याला काय होतं, खिळा वाकतो पण ते हेकळ वाकत नसतं. हा तर ह्यो समाज एक हेकळातला काटा आहे आणि ह्या काट्याच्या वाट्यात जाऊ नका बाबा हो. जरी कोणी काही बोलत असलं एक अर्ध त्या समाजातलं तर माझी शासनाला आणि इतर समाजाला ते पण मराठा समाजाला नेते कंपनीला विनंती आहे की जे तुमचं जे डुकरं कुत्र भोकत आहे त्या कुत्राला काय करा, व्यवस्थित बोला द्या, समाजात एक निर्माण करू नका. का तुम्ही पूर्ण आता कमीत कमी याच्यामध्ये 80% मला वाटतं शेवगाव तालुक्यातला समाज आपला वंजारी, बाहेरला लय आलेला नाही, माझ्यासारख्या एखाद्या गरीब माणूस.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मंडळी, हे होते बाबासाहेब बटुळे. बटुळे हे नेहमीच आपल्या शैलीमध्ये मनोज जरांगे यांच्यावरती टीका करत असतात. आता त्यांनी दोन रेफरन्सेस दिलेले आहेत. पहिला रेफरन्स आहे पत्रकारांशी मनोज जरांगे कशा पद्धतीनं बोलतात आणि ज्या वेळेस भुजबळांवर ते टीका करतात त्यावेळेस ते म्हणतात की ह्यो खौट शेंगदाण्यासारखा आहे. कोण खौट शेंगदाण्यासारखा आहे? तर छगन भुजबळ हे खौट शेंगदाण्यासारखे आहे असं जरांगे म्हणतात. आणि ते पुढे असं देखील म्हणतात की हे वाळलेल्या कुत्र्याच्या गोळासारखा आहे. आता याच प्रश्नाचं किंवा याच उत्तराचं उत्तर बटुळे यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये दिलेलं आहे. ते म्हणतात की हे सांगणारे कोण असतात असं?
खौट शेंगदाणा ज्यांनी खाल्लेला असतो त्याला त्याची चव माहिती असते, त्यामुळे तो तशी चव सांगतो. किंवा ज्याने कुत्र्याची विष्ठा खाल्लेली असते त्याला त्याची चव माहिती असते आणि त्यामुळे मनोज जरांगे यांचं नाव न घेता त्याला कुत्र्याची विष्ठा खायचा अनुभव आहे असं जाहीररित्या बटुळे हे म्हणालेले आहेत. पुढे ते हे असं देखील म्हणाले की आतापर्यंत इतर ज्या सगळ्या संस्था आहेत किंवा आतापर्यंत इतर ज्या काही गोष्टी आहेत, जी संस्थाने आहेत, साखर कारखाने आहेत, जी मोठी मोठी उद्योगधंदे आहेत, ते कुणाचे आहेत, कुणाकडं आहेत? एखाद्या साधारण व्यक्तीकडे साखर कारखाना आहे का? नाही. एखाद्या ओबीसीकडे किंवा एखाद्या दीनदलिताकडे साखर कारखान्याची मालकी आहे का? तर नाही. ह्या सगळ्या गोष्टींवर यांचा ताबा आहे. आणि आता गावगाड्यात छोट्या मोठ्या पदावर ओबीसी हळूहळू दिसायला लागला होता, आरक्षणामुळे दिसायला लागला होता, तर ते यांना सहन होत नाही आणि आता यांना ते देखील आमचं हिसकावून खायचं आहे अशा आशयाचं वक्तव्य यावेळेस बटुळे यांनी केलेलं आहे. तर मंडळी, बटुळे जे नेहमीच मनोज जरांगे यांच्यावरती आपले टीकेचे बाण सोडत असतात ते पुन्हा एकदा अशा पद्धतीनं व्यक्त झालेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट अवश्य नोंद करा. धन्यवाद.